मोहोळच्या राजकारणात मोठी उलथापालथ. भाजपचे प्रमोद आवताडे घड्याळ हाती घेणार. कामती गटात नवा ट्विस्ट. भाजपमधून तिकीट मिळण्याची शक्यता धुसर. अजित पवार गटाकडून उमेदवारीची ऑफर. कार्यकर्त्यांचा आग्रह आणि बदलती राजकीय गणिते. मोहोळ तालुक्यातील राजकारणातून या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. कामती जिल्हा परिषद गटातील राजकीय समीकरणे पूर्णपणे बदलण्याची शक्यता निर्माण झाली आहे. भाजपमधून उमेदवारीसाठी प्रबळ दावेदार मानले जाणारे प्रमोद आवताडे आता चक्क राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटकडून निवडणूक रिंगणात उतरण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. भाजपमधील पेच. गेल्या अनेक दिवसांपासून प्रमोद आवताडे कामती गटातून भाजपच्या तिकिटासाठी आग्रही होते. मात्र पक्षांतर्गत हालचाली पाहता तिकीट मिळण्याची शक्यता कमी वाटू लागल्याने आवताडे समर्थकांमध्ये अस्वस्थता होती. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या गटाकडून आवताडे यांना पक्षात प्रवेश देऊन मैदानात उतरवण्यासाठी हालचाली गतिमान झाल्या आहेत. आवताडे यांनी जर घड्याळ हातावर बांधले तर कामती गटात भाजप विरुद्ध राष्ट्रवादी अजित पवार गट अशी फ्रेंडली फाईट होणार की महायुतीचे समीकरण बदलणार, याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले आहे. लोकांसाठी काम करण्याचा निश्चय केलेल्या प्रमोद आवताडे यांनी अद्याप अधिकृत घोषणा केली नसली तरी सोशल मीडिया आणि कार्यकर्त्यांच्या चर्चेतून घड्याळ चिन्हावर निवडणूक लढण्याचे संकेत मिळत आहेत. जर हा बदल झाला तर मोहोळच्या राजकारणात हा मोठा मास्टरस्ट्रोक ठरू शकतो.